मी पास्टर Ashok Dhanawade तुम्हा सर्वांना प्रभू येशूच्या नावामध्ये माझा सलाम. आज आपण पवित्र शास्त्रामधून लेवी याचा वीस अध्याय आणि सव्वीस वचनापासून आम्ही वाचणार आहे. तसं म्हटलेलं आहे की तुम्ही माझ्या प्रित्यर्थ पवित्र व्हावे, कारण मी परमेश्वर पवित्र आहे. तुम्ही माझेच असावे म्हणून मी तुम्हाला इतर राष्ट्रापासून वेगळं केलं आहे. प्रियानो, कधी तुम्ही ऐकलं आहे का की परमेश्वर असं म्हणत आहे की माझ्या प्रित्यर्थ तुम्ही पवित्र व्हावे, कारण मी परमेश्वर पवित्र आहे, तुम्ही माझेच असावे. कधीही तुम्ही ऐकलं नसेल, कारण या जगामधील असा कोणताही देव असं म्हटला नाही की तुम्ही माझ्याद्वारे पवित्र व्हावे, कारण मी परमेश्वर पवित्र आहे. परमेश्वर पवित्र आहे आणि आपल्या जीवनामध्ये पवित्रता फार महत्त्वाची आहे. आणि म्हणून पुष्कळ लोक पवित्रतेला सोडून जीवन जगत आहेत आणि म्हणूनच त्यांचा नाश आहे. जर आमच्यामध्ये पवित्रता नाही तर जो परमेश्वर म्हणत आहे की मी पवित्र आहे, त्या पवित्र परमेश्वराच्या समोर आम्ही कधीही उभं राहू शकणार नाही, कारण आम्हाला पवित्र व्हायला पाहिजे. आणि म्हणूनच या या जगामध्ये फक्त प्रभू येशू ख्रिस्तानं मानव जातीला पवित्र केलेलं आहे. आणि त्याचं एकच कारण की प्रभू येशू ख्रिस्त क्रुसावरती मरण पावला, त्याचं पवित्र रक्त सांडलं सर्व मानव जातीला पवित्र करण्यासाठी. येशूच्या नावामध्ये मनुष्य जातीला तारण आहे आणि परमेश्वराकडून पवित्रता प्राप्त झालेली आहे. आणि म्हणून जो जो व्यक्ती प्रभू येशू विश्वास ठेवत आहे तो पवित्र आहे आणि पवित्रतेला आम्ही जपणारे लोक पाहिजे. प्रियानो, जर तुम्ही देवाचे लोक आहात, परमेश्वरानं तुम्हाला वेगळं केलं आहे, कारण वचन असं सांगतंय की मी तुम्हाला इतर राष्ट्रापासून वेगळं केले आहे. परमेश्वरानं तुम्हाला वेगळं केलं आहे या पापी राष्ट्रापासून, सैतानापासून, सैतानाच्या वाईट विचारापासून, सैतानाच्या वाईट चालीरीतीपासून. आणि परमेश्वर तुमच्याबरोबर आहे, माझ्याबरोबर आहे. आणि म्हणून प्रियानो, पवित्रतेला तुमच्यामध्ये जपणं महत्त्वाचं आहे. पवित्र म्हणजे काय? सर्व वाईट गोष्टीपासून वेगळं राहणं, जगातील सर्व दैहिकतेपासून वेगळं राहणं, कारण परमेश्वरानं तुम्हाला वेगळं केलं आहे याची जाणीव जाणीव असावी. आणि म्हणूनच तो म्हणतोय तुम्ही माझे असावे म्हणून मी तुम्हाला इतर राष्ट्रापासून वेगळं केलं आहे. का तो म्हणतोय की तुम्ही माझे असावे?
जो पवित्रतेला जपणार स्वतःच्या जीवनामध्ये तो परमेश्वराचा आहे, परंतु जो पवित्रतेला जपणार नाही त्याच्यामध्ये दुष्टता आहे तर तो सैतानाचा आहे. आणि म्हणून परमेश्वराला परमेश्वराच्या जवळ राहून पवित्रतेमध्ये राहणं हे आमच्यासाठी चांगलं आहे. जर तुम्ही देवाला सोडून जीवन जगत आहे तर तुम्ही पवित्रतेला सोडून जीवन जगत आहे आणि म्हणून तुम्ही पवित्र नसणार. आणि म्हणून परमेश्वराच्या द्वारेच तुम्ही आणि मी पवित्र होऊ शकतो. आणि म्हणून तो म्हणतोय तुम्ही माझ्या प्रीत्यर्थ पवित्र व्हावे. परमेश्वराच्या द्वारे तुम्ही आणि मी पवित्र होणार आहे. माझ्या देवाच्या लोकांनो, पवित्रतेला जपा, पवित्रतेविषयी समजून घ्या, शुद्ध आणि अशुद्धतेविषयी समजून घ्या. जे शुद्ध आहे, जे चांगलं आहे, जे ते तुम्ही आणि मी करायला पाहिजे. आम्ही कसं परमेश्वराच्या जवळ राही राहीन, आम्ही कसं पवित्रतेत आमच्यामध्ये राहील याला आम्ही जपणारे लोक पाहिजे. आणि म्हणून सतत विश्वासाची पारख करा जो तुमच्यामध्ये आहे. सतत प्रार्थनेची पारख करा जे तुम्ही प्रार्थना करता का, सतत तुम्ही देवाच्या बरोबर आहे याचं परीक्षण करा. जर तुम्ही देवाच्या बरोबर आहात तर तुम्ही पवित्रतेमध्ये असणार. आणि जरूर पवित्र काय आहे हे तुम्हाला समजणार नाही, परंतु एक गोष्ट तुम्ही समजून घ्या की पवित्र परमेश्वर आहे. आणि म्हणून तो म्हणतोय परमेश्वर पवित्र, परमेश्वर पवित्र आहे. जर परमेश्वर पवित्र आहे आणि जर तुम्ही त्याला चिटकून राहिलेला आहात तर तुम्ही देखील पवित्र आहात. आणि म्हणून जर परमेश्वराला तुम्ही चिटकून राहिलेला आहात तर सर्व जे काय तुम्ही करणार त्याच्याद्वारे करणार, त्याच्या प्रित्यर्थ करणार आणि म्हणून तुम्ही पवित्र राहणार. आणि म्हणूनच पवित्रता समजून घ्या. पवित्र एकच आहे जो परमेश्वर प्रभू येशू ख्रिस्त, तो पवित्र आहे. त्याला आम्ही चिटकून राहू. नक्कीच आम्ही समजून येईल की आम्ही पवित्र असणार, कारण तुम्हाला आणि मला परमेश्वरानं वेगळं केलेलं आहे, एका वेगळ्या देवाच्या जवळ आम्हाला आणलेलं आहे. आणि म्हणून तुम्ही आणि मी पवित्र आहे. देवाला धन्यवाद द्या. प्रभू येशू, आपण प्रार्थना करूया. प्रभू येशू, तुला धन्यवाद देतो. आम्हा सर्वांचं जीवन तुझ्या हाती देतो. आम्हाला तो पवित्र कर येशूच्या नावामध्ये, आमेन.